नमस्कार मंडळी, मी दीपाली दीपा's किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत sushila. Sushila हा एक नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे आणि हा अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी कमी वेळेमध्ये बनवता येतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी sushila बनवण्यासाठी साधारणतः तीन वाट्या मुरमुरे घेतलेले आहेत. ज्याचा आपण चिवडा बनवतो तेच लांब असे मी इथे मुरमुरे वापरलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. आणि त्यानंतर इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, तीन चमचे कच्चे शेंगदाणे, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार आपण इथे मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एका गाळणीमध्ये मुरमुरे घेऊयात आणि त्याला साधारणतः दोन वेळा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, हाताने असं थोडंसं मी हलवून त्याला एकदा धुवून घेत आहे आणि त्यानंतर आपण अजून एकदा असेच मुरमुरे धुवून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता. आणि जे आपलं पाणी गाळणीच्या खाली जे राहिलेलं आहे ते पाणी आपण काढून टाकूयात. आणि असेच हे मुरमुरे साधारणतः आपण तीन ते चार मिनिटांसाठी आपण त्याला झाकून भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत मी इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई थोडी गरम झाली की आपण इथे एक चमचा तेल घालायचं आहे आणि त्यानंतर आपण घालूयात कच्चे शेंगदाणे. आणि शेंगदाणे आपण साधारणतः दोन मिनिटांसाठी थोडेसे आपण फ्राय करून घेणार आहे. तर थोडेसे लालसर झाले की आपण शेंगदाणे काढून घेऊयात. तर इथे बघू शकता मी त्याला एका बाउलमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर आपण इथे घालूयात मोहरी. मोहरी जरा तडतडली की आपण घालायचे आहेत जिरे आणि आता आपण घालूयात हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेला कांदा आपण इथे घालणार आहोत. कांदा हा लालसर होईपर्यंत आपण त्याला परतून घेणार आहे. त्यानंतर आपण घालूया इथे थोडासा कढीपत्ता आणि आपण त्याला अगदी व्यवस्थितपणे परतून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, आपला कांदा थोडासा लालसर झाला की आपण इथे घालायची आहे हळद. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात आणि थोडंसं आपण याला मिक्स करून घेऊयात.
त्यानंतर आपले तिकडे मुरमुरे थोडेसे व्यवस्थितपणे भिजले गेलेले असतील. तर आता आपण यामध्ये घालूयात मुरमुरे. तर तुम्ही इथे बघू शकता मुरमुरे आपले अगदी व्यवस्थित भिजले गेलेले आहेत, अगदी असे मोकळे मोकळे झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये घालूयात भिजलेले मुरमुरे. सर्व मुरमुरे घालून झाल्यानंतर आपण त्याला एकदा व्यवस्थितपणे परतून घेऊयात, त्यामुळे फोडणी सर्वत्र मुरमुऱ्यामध्ये व्यवस्थितपणे मिसळली जाईल. तर तुम्ही ते बघू शकता मी त्याला असं हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे घालूयात तळून घेतलेले शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण त्याला असं एकदा परत मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर कोथिंबीर घातल्यामुळे आपला sushila खाण्यासाठी अगदी चविष्ट बनतो. त्यानंतर आपण थोडंसं त्याला असं मिक्स करून घेऊयात आणि साधारणतः आपण त्याला दोन मिनिटांसाठी एक छान अशी आपण त्याची वाफ काढून घेणार आहे. तर sushila ही रेसिपी अगदी झटपट आणि अगदी कमी साहित्यामध्ये बनवता येते आणि खाण्यासाठी सुद्धा खूप चविष्ट बनला जातो. तर तुम्ही ते बघू शकता, तर एकदम असा मोकळा मोकळा झालेला आहे. तर आता आपण त्याला दोन मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. साधारणतः दोन मिनिटांनंतर आपला इथे sushila तयार झालेला आहे. तर तुम्हाला इथे दाखवते, एकदम मस्त असा बनला गेलेला आहे आणि अगदी सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. तुम्ही ते बघू शकता. तर आता आपण एका त्याला डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही यावरती थोडंसं लिंबू पिळून किंवा थोडासा कांदा टाकून सुद्धा sushila खाऊ शकता. तर आपण इथे वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि मस्त अशा सुशिलाचा आपण आस्वाद घेऊयात. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. नंतर भेटूया आपण अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.